भारतामध्ये जशी वातावरणामधली विविधता आहे आणि भू विविधता आहे, म्हणजे आपल्याकडे हिमालय पण आहे आणि गुजरातपासून ते बंगालपर्यंत सागरी किनारा पण आहे. महाराष्ट्राला 700 किलोमीटरचा सागरी किनारा लाभला आहे आणि या सगळ्याचा आपल्या आर्थिक उन्नतीमध्ये खूप मोठा वाटा असतो. जसं आता हे 1989 साली जे JNPT बंदर जिथे मी आता उभा आहे ते कमिशनिंग झालं आणि आता वाढवण्यात येते. तर ह्या बंदराचा भारताच्या विकासामध्ये किती मोठा वाटा आहे, तर ह्या वर्षी जवळपास 1.5 लाख कोटी रुपयाचा टर्नओव्हर कमिशनच्या रूपामध्ये ह्या JNPTला झाला आहे. म्हणजे हे बघा ना, तर हे इतक्या मोठ्या भव्य वास्तूच्या ठिकाणी उभा राहून जेव्हा आपण याचं वार्तांकन करतो तेव्हा आपल्याला रस्त्याविषयक बरीच माहिती असते, म्हणजे कारण आता राष्ट्रीय महामार्ग मोठ्या प्रमाणामध्ये बनत आहेत, रेल्वेच्या जाळ्याबद्दलची माहिती असते, परंतु हा एवढा मोठा समुद्र किनारा जो आपल्याला लाभला आहे त्या किनाऱ्यावरती असलेली जी समृद्धी आहे, जी अर्थव्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भर घालत असते, ती समृद्धी हे इथे आल्याशिवाय आपल्याला कळत नाही, याची भव्यता पण कळत नाही. म्हणजे इथे आता मी बघितलं की ह्या आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये कशा कशा वाटा आहे याची आकडेवारी पण मी काढली आणि मला असं लक्षात आलं की हे जे भव्य दिव्य सुरू आहे त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये JNPTचा बघा 6.43 मिलियन TEU, म्हणजे एक TEU म्हणजे साधारणतः 20 फूट एवढ्या जहाजाची इथे वाहतूक होते. म्हणजे किती, हे 26 रँक्ड आहे, हे 26वां असं बंदर आहे की जे top 100 container ports of the world, जगातलं 26व्या नंबरचं. 50% कंटेनर हे त्यातले मेजर पार्ट्स हे JNPT हाताळतं. आणि ही सगळी आकडेवारी जेव्हा मी बघतो तेव्हा मला असं लक्षात येतं की भारताच्या विकासामध्ये JNPT Jawaharlal Nehru port trust आता जी ऑथॉरिटी झाली आहे तिने किती मोठा वाटा उचलला आहे. साधारणपणे 73 लाख TEU एवढी इथे वार्षिक उलाढाल होते. 73 लाख आपण असं म्हणू की कंटेनर येत आहेत TEU, एका TEUची लांबी आहे 20 फूट, एवढे TEU इथे येत आहेत. आणि हँडलिंगमध्ये मी जसं म्हणालो तसं 1 कोटी 26 लाख रुपये वार्षिक JNPTला मिळाले. हा सगळा डेटाच माझ्या हातामध्ये. ऑटोमोबाईल, खत, रसायनं, त्याबरोबरच औषधी, काही प्रमाणामध्ये शेतीविषयक, कृषीमाल अशा पद्धतीचा सॉफ्टवेअर निर्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि आयात पण होते. पण ह्या सगळ्या JNPTच्या ह्या समुद्र किनाऱ्यावरती उभा राहून आता हे दोन माझे इथले सहकारी आहेत. नाकवा साहेब, तुमचं पूर्ण नाव काय?
प्रशांत दयानंद नाखवा.
प्रशांत नाकवा हे स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहेत. पाटील साहेब, तुमचं नाव काय पूर्ण?
संदीप रामदास पाटील.
आणि पाटील साहेब, तुम्ही इथं काय करता?
मी चेकर म्हणून आहे.
चेकर. आणि नाकवा साहेब?
Junior engineer.
Fine. Sir, हे मला सांगतात पाटील नाकवा साहेब, हे काय आहे आता?
हे कोस्टल बर्थ आहे.
कोस्टल बर्थ म्हणजे काय?
याच्यामध्ये जनरल कार्गो किंवा मल्टीपर्पज कार्गो याच्या छोट्या वेसल आम्ही इथे बर्थ करतो आणि त्याचा लोडिंग अनलोडिंगचं काम इकडे होते या ठिकाणी.
ए हां, इथे या ठिकाणी आपण बर्थ करतो म्हणजे काय होतं नाकवा साहेब?
इथे वेसल येतात
बल्क कन्फर्म. हां, वेसल येतात, छोट्या वेसल ज्या जनरल कार्गोच्या आहेत.
इथे.
इथे आता सध्या दिसते तुम्हाला ती सिमेंटची वेसल आहे, UltraTech cement.
सिमेंट. Okay, ते त्यांच्या दिसतंय ना वरच्या बाजूला, हे अल्ट्राटेक सिमेंटची वेसल आहे. आणि ह्या वेसलमधून मग आता जे काही सिमेंटचं मटेरियल आलं असेल ते इथं अनलोडिंग केलं जाईल किंवा लोडिंग केलं जाईल.
मटेरियल आहे ते, हां, अनलोडिंग केलं जाईल. हां, अनलोडिंग केलं जाईल फ्रॉम ते अनलोडिंगचं.
हा अनलोडिंगचा जेट्टी आहे बेसिकली. आणि पलीकडे जे जहाज दिसत आहेत ते आता छोटे छोटे ज्यात कंटेनरला.
हां, ते BMCT ते ऑपरेट करते पोर्ट ऑफ सिंगापूर अथॉरिटी.
हां, ओके,
हे सगळ्यात मोठं टर्मिनल आहे आमच्याकडचं JNPTतलं.
JNPTतलं. बरं,
त्याची टोटल लेंथ आहे 2000 मीटर आणि 2000 मीटर आणि सध्या फेज 1 त्याचं चालू आहे 1000 मीटरमध्ये
अच्छा, ही जी लांबी आहे ती 2000 मीटर आहे. हां, चला आपण. अच्छा, म्हणजे हे 2000 किलोमीटर, 2000 मीटरची लांबी आहे.
लांबी आहे.
आणखी ज्याच्यात वाढ होईल तो 1000 मीटरची लांबी आहे.
1000 मीटर ॲड होईल.
आणि आता हे जे डॉन हरिद्वार दिसत आहेत ते काय आहेत?
हे लिक्विड ऑइल जेटी आहे, लिक्विड ऑइल कार्गो बर्थ.
त्याला
इथे लिक्विडच्या वेसल येतात.
ही आता लिक्विडची वेसल आहे, ज्याच्यामध्ये मुख्यत्वे काय असणार आहे?
हां, नॅप्था, क्रूड ऑइल वगैरे.
राईट. आता हे लिक्विड,
आणि इथून लिक्विड कसं लिक्विड डिस्चार्ज होऊन पाईपलाईन मार्फत ते टँक फार्मला नेलं जाते डायरेक्ट.
राईट. आणि हे अशा पद्धतीच्या लिक्विड ऑइल रोज साधारणपणे किती येतात ह्या कंटेनर्स मोठ्या?
लिक्विड ऑइल 2-3 येतात दिवसातून चालू असतात.
आणि पाटील साहेब, हे जे दिसतंय आता आपल्याकडे, निकेतन, ह्या बाजूला आपण दाखवूया आता प्रेक्षकांना आपल्या. ह्या बाजूला जे मोठ्या जे क्रेन्स लागल्यात त्या क्रेनची बघा, मला पुन्हा एकदा फार चांगलं वाटतं की एक मुख्य माध्यम म्हणून आम्ही तुम्हाला एवढ्या सविस्तरपणे JNPTची सैर घडवून आणतो आहे. ते या अर्थाने महत्त्वाचं आहे की आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये जेव्हा 1 ट्रिलियन इकॉनॉमीची गोष्ट आपण करतो आहोत, तर 1 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये समुद्र किनाऱ्याचं महत्त्व अलीकडच्या काळामध्ये आपल्या सरकारच्या लक्षात आलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपेन्शनचे प्लॅन सुरू आहेत. पाटील साहेब, हे एवढ्या मोठ्या मोठ्या क्रेन आहेत, ह्याची काय उंची असते साधारणपणे?
साधारणपणे मला वाटतं
नकवा साहेब, किती असेल उंची?
60 मीटर, 60 ते 100 मीटरपर्यंत.
60 ते 100 मीटर. अलीकडे या, या ठिकाणी 60 ते 100 मीटर उंचीचे आहेत. आणि मुख्य काय काम चालतं इथे मग?
हां, ही जी क्रेन जी आहे ही मेन मेन ऑपरेशनचे काम करते, लोडिंग अनलोडिंगचं काम करते ही. आणि हिला RMQC बोलतात, RMQC, rail mounted quay crane.
RMQC.
तर ही फक्त लेफ्ट अँड राईट अशी अशी फिरते आणि adjustable for the vessel operation, vessel ऑपरेशनला ते ॲडजस्टेबल करते.
Right.
आणि ही क्रेन जी आहे ही आपल्या आपल्या व्हेसल ऑपरेशनला आणि थोडक्यात सांगायचं झालं तर आपली जी काय देशाची किंवा बंदराची जी काय उन्नती आहे, आर्थिक उन्नती, ही क्रेन जर चालू जर झाली किंवा ही क्रेन जर ऑपरेशनवर जर असली तर आपलं ऑपरेशन जर चालू असलं तर आपले खरोखर इकॉनॉमिक आपलं जे ग्रोथ आहे ते वाढते.
क्या बात आहे. बघा, पाटील साहेबांनी साध्या भाषेमध्ये भारतीय आर्थिक विकासाच्या संदर्भातली गणिती किती साध्या पद्धतीने सांगितले. काय म्हणाले की ही जी क्रेन आहे ही थांबली तर तुमचा आर्थिक विकास थांबतो.
ती जर सतत ॲक्टिव्ह राहिली, बरोबर आहे ना साहेब, तर तुमचा भारतीय विकासाचा हे 24/7 कार्गो आहे.
24/7.
राईट.
24/7. आणि ही करोनामध्ये पण बंद नव्हती सर.
कोरोनामध्ये पण
करोनामध्ये पण JNPT आणि JNPT related जे काही पोर्ट आहेत, मग ते NSICTGT असेल, आमचा PSC असेल किंवा दुसरी पोर्ट असेल, हे यांनी 24 आवर्समध्ये करोनामध्ये पण सर काम केलं.
फाईन. तर आता मी तुम्हाला JNPTच्या ह्या बंदरातली आजची महत्त्वाची गोष्ट जी दाखवली, पण संपूर्ण बंदरच मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण पुन्हा तेच आहे की आपल्या आर्थिक विकासामध्ये ज्या ज्या घटकांचा महत्त्वाचा वाटा आहे ते याची देही याची डोळा पाहिलं पाहिजे. कारण आपण फक्त JNPT बंदराचा निर्याती संदर्भामधल्या चर्चेवरून मग तिथे असंच झालं, कंटेनरची एवढी रांग लागलेली आहे वगैरे अशा अनुषंगाने चर्चा करत असतो. हे बघताय तुम्ही आजची आपल्या उरण इथली JNPT बंदरातली आपली सैर, अत्यंत महत्त्वाची सैर. जेव्हा केव्हा कांद्याच्या निर्याती संदर्भामध्ये, द्राक्षाच्या निर्याती संदर्भामध्ये चर्चा होते तेव्हा एका बंदराचं नाव सतत आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे JNPT. तिथेच मी उभा आहे. आपल्या नवी मुंबईजवळच्या उरण इथलं 2800 हेक्टरवर असलेलं, मुंबईसारख्या शहरापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर असलेलं, ठाणे, मुंबई, पुणे शहरापासून लगत असलेलं आणि महाराष्ट्रभरातला कृषी माल ज्या बंदरातून वेगवेगळ्या देशामध्ये पाठवलं जातात ते हेच बंदर आहे. तर ती नेहमीची कंटेनर्स, नेहमीच्या कंटेनर्सच्या लागलेल्या रांगामुळं होणारी निर्याती संदर्भातली चर्चा आणि त्याबरोबरच ह्या बंदराच्या अनुषंगाने म्हणजे इथल्या ऑपरेशन्सच्याबद्दल आणि निर्यातीच्या धोरणाबद्दल घेतले जाणारे निर्णय आणि त्यामुळे होणाऱ्या राजकीय चर्चा. तर अशा JNPTमध्ये खास परवानगी काढून आम्ही आज इथे आलेलो आहोत. हे देशातलं सगळ्यात मोठं जे आत्ताचं या क्षणाचं कंटेनर ऑपरेशन करणारं सगळ्यात मोठं बंधन आहे. 75 लाख एवढ्या वेसल्स म्हणजे इथे या नावातून जहाजातून माल येतो. सर्वाधिक माल कोणत्या देशाचा येतो तोही मी तुम्हाला सांगणार आहे. अर्थात चीन त्यात आघाडीवरती आहे. इथून कोणत्या कोणत्या देशामध्ये शेतमाल आणि इतर तत्सम गोष्टी पाठवल्या जातात, कोणत्या पाठवल्या जातात, खाजगीकरणाचा इथं काय परिणाम झाला आणि सर्वात महत्त्वाचं जे जहाज या बंदरामध्ये आणलं जातं त्यासाठीचा जो पायलट जातो तो समुद्रातून कसा जातो, या माझ्या मागे असलेल्या क्रेन ह्या नेमकं काय काम करतात, अशा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप रंजक आहे, पाहत राहा NDTV माझ्यासोबत या JNPT बंदराची पूर्ण सैर करण्याच्या दृष्टीनं.
जसं मी म्हणालो की ह्या JNPT बंदरातनं हे शेकडोच्या संख्येनं असलेले कंटेनर इथून परदेशात जातात आणि परदेशातून येतात. याचं खाजगीकरण अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालं. 4-5 प्रायव्हेट महत्त्वाच्या मल्टीनॅशनल कंपन्या त्याचं काम पाहतात. पण ह्या सगळ्या इथल्या लॉजिस्टिक ऑपरेशनमध्ये महत्त्वाची ठरते ती अशी क्रेन. ह्या दोन प्रकारच्या क्रेन आहेत. माझ्या उजव्या बाजूला जर तुम्ही बघाल तर ती जी क्रेन आहे ती प्रत्यक्षात जेव्हा जहाज येतात त्या जहाजातनं जो माल उतरून घ्यायचा आहे त्याच्यासाठीच्या, तर आपण तिथेही जाण्याचा प्रयत्न करू. पण ही जी आहे ती RTGS crane आहे, साधारणपणे 18 मीटर उंचीची, हे खालीपासून वरपर्यंत, कारण ती टायरवरती मोल्ड केलेली आहे, एका ठिकाणातून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते. जशी आता त्या बाजूला तुम्हाला दिसते, ठीक आहे, दिसली ना तुम्हाला? तर आपल्याला ह्या एवढ्या वर 18 मीटरवर चालत वर चढत जायचं आहे आणि ते चढत जाऊन प्रत्यक्ष ही क्रेन कशी ऑपरेट होते, कारण हे जे कंटेनर आहेत ना, हे कंटेनर हे साध्या माणसाचं तर काम नाही आहे. ते कंटेनर उचला लागते, जसे बघा ना तिकडे हे उचलून टाकले जात आहेत ना, ते ह्या अशा कंटेनरच्या मदतीनं, हे ह्या क्रेनच्या मदतीनं ज्या टायरवरती फिरतात हे कंटेनर उचलले जातात. आणि मी मघाशी आकडा सांगितला तुम्हाला, तब्बल 75 लाख क्युबिक, त्यांचं एक विशिष्ट असं पॅरामीटर आहे, एक पॅरामीटर म्हणजे 20 फूट लांब, असे 75 लाख वार्षिक एवढं इथं ह्या कंटेनरची उलाढाल होते. हे वन ऑफ the busiest असलेलं पोर्ट आहे भारतातलं, सध्या तर सर्वात महत्त्वाचं आहेच. GDPमध्ये या आपल्या बंदराचा 20% वाटा आहे, म्हणजे इथून जे काही आर्थिक उलाढाल होते ते. तर हे सगळे कंटेनर हे मिडल ईस्टमध्ये जातात, स्कॅन्डिनेव्हियन नेशनला जातात, 240 देशामध्ये इथून मालाची वाहतूक केली जाते. पण आता मला हे एवढं मोठं शिवधनुष्य उचलायचं आहे की मला चलेंगे सर, चलो, तो मला हे असं वर जायचं आहे 18 मीटर उंचीवरती. चलिए, सेफ्टी प्रोटोकॉल के साथ चल रहे हैं हम लोग, चलिए. आप आगे चलेंगे, मैं पीछे.
सर, आप आगे.
धाडसच आहे, कारण इतकं 18 मीटर म्हणजे बघा ना, 1 मीटर is equal to 3.28 फूट, तेवढं उंच चढत जायचं आहे मला. चलिए, चला निकेतन पुढे. तर इथून जे JNPT दिसतं ना ते फारच युनिक आहे. बघा टप्प्याटप्प्याने ह्या प्रत्येक टप्प्यावरती मी तुम्हाला सांगेन, दाखवेन की JNPTचा आत्ताचं हे दृश्य कसं आहे. बघा हे दृश्य बघा, हे असे लाखो कंटेनर्स इथे आहेत जे आपल्या नाशकातनं येतील, पाठवले जातील. इथे दोन विभाग आहेत, एक आहे आयात विभाग आणि दुसरा आहे निर्यात विभाग. इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट. इम्पोर्टचं वेगळे सेक्शन आहे, इम्पोर्टचं वेगळं सेक्शन आहे. आता मी अगदी टॉपला गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन, कारण त्यांनी सेफ्टी इन्स्ट्रक्शनप्रमाणे सांगितलं की इथे जरा तुमची शूटिंग थांबवा, कारण आधी तुम्ही वर पोचा. चला, खरोखर धाडसाचं काम आहे, इतकं सोपं नाही आहे इतक्या उंचीवर येऊन ह्या सगळ्या गोष्टी दाखवणं. आणि JNPTचं हे दृश्य बघा ना. कट. Not easy. वा, तर मी म्हणालो तसं हे बघा ना, ही क्रेनचं ऑपरेशन टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती तुम्ही पहिल्यांदा बघत असाल की कशा पद्धतीनं इथे क्रेन ऑपरेट होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनंही बरंचसं काम चालतं. हे दृश्य पहिल्यांदा मराठी टेलिव्हिजनवरती तुम्ही पाहत आहात. महत्त्वाचं आहे. हिंदी घे. आणि मी म्हणालो की 18 मीटर उंचीवर येणं इतकं काही सोपं नाही आहे. एकतर समुद्राची हवा आहे, पण ही जी उंचपणा आहे किंवा ही याचं उंच असणं काय आहे ते इथे तुमच्या लक्षात येईल बघा. ही RT नावाची समोर माझ्या असलेली जी क्रेन आहे ती बरोबर 18 मीटर म्हणजे 1 मीटर बरोबर 3.28 फूट एवढ्या उंचीवरती मी आज आत्ता आहे. या दोन प्रकारच्या इथे क्रेन आहेत. हे जे माझ्या डाव्या बाजूला दिसतंय ही एक वेगळ्या प्रकारची क्रेन है. उसको क्या कहते हैं भाई साहब, वो जो क्रेन है उसको? हाँ, RTG नहीं, वो तो RTG है, लेकिन वो उस तरफ जो है जहाँ से अनलोडिंग, येस, RM की क्रेन आहे ती एक वेगळ्या प्रकारची. इथं अशा 40 क्रेन आहेत आणि या RTG असलेल्या अशा काही शेमधल्या असलेल्या क्रेन आहेत. हे बघा, आता ही क्रेन मुवमेंट सुरू झाली आहे. इथे जे कंटेनर आहेत ते कंटेनर त्या क्रेनच्या साहाय्यानं उचलले जातील आणि खाली टाकले जातील, जिथे त्यांना अनलोडिंग करायचं आहे किंवा अपलोडिंग करायचं आहे. एक मराठी माध्यम म्हणून आम्हाला आनंद आहे की तुम्हाला प्रत्यक्षामध्ये JNPTच्या ह्या कंटेनरमध्ये काय काय होतं, कशा पद्धतीनं होतं. आता हे जे कंटेनर आहेत या कंटेनरमध्ये कृषी मालही असू शकतो, या कंटेनरमध्ये ऑटोमोबाईलचा माल असू शकतो, या कंटेनरमध्ये इलेक्ट्रॉनिक्स गुड्स असू शकतात. एवढ्या मोठ्या उंचीवर येऊन आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ज्या JNPT बंदराबद्दल वेगळ्या प्रकारचे उत्सुकता असते ती उत्सुकता शमवण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण माहिती तर हवीच आहे, पण त्यासोबत या बंदराचं महत्त्व, कारण इथून जवळच एक वाधवान बंदर होतं आहे आणि ते बंदर होण्याच्या आधी इथलं जे ऑपरेशन आहे ह्या JNPT बंदरानं जवळपास आपल्या देशाच्या GDPमध्ये इथल्या बंदरातून होणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आर्थिक उलाढालीतून जवळपास 20% वाटा उचललेला आहे. समोर तुम्हाला अरेबियन सी म्हणजे अरबी समुद्र दिसतोच आहे. हे उरणचं जवळपास 2800 हेक्टरवर क्षेत्रावर पसरलेलं हे बंदर आहे आणि ह्या बंदरातल्या ह्या क्रेनमधून कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज होतात आणि अनलोडिंग आणि अपलोडिंग होते ते बघा.
शेकडोच्या, मी तर म्हणेल लाखोच्या संख्येनं इथं हे कंटेनर्स असे उभं आहेत की जे कंटेनर्स आपण छायाचित्रामध्ये बघतो आणि त्याची चर्चा करत असतो. आणि मला असं सांगितलं गेलं की जवळपास 2000 ड्रायव्हर्स रोज ह्या कंटेनरच्या वाहतुकीसाठी येते एक आपली गाडी घेऊन येतात किंवा जात राहतात. आणखी मला वर जायचं आहे. चलिए, कैसे चलना है?
It is that one is a 40, अपने को 36 मीटर है QC का, की क्रेन बोल रहे हैं, QC का 36 मीटर है. अभी नया है तो 50 मीटर, 46 मीटर है.
ये ऑपरेटर की ट्रेनिंग कहाँ होती है? ये एक्सपीरियंस नहीं सीखते हैं?
नहीं इधर
और आप कहाँ से सीखे?
I am from Tamil Nadu.
हाँ, where you train yourself?
We have what means, what did you ask?
All this operating process.
Process, we are selecting the guys randomly from the online or we can call for them. After selection over that, we can start the training from the basics.
So how much hours requirement, how much hours training required for these guys?
ये अभी नया अभी चालू है काम, तो ये काम अभी क्या था, नया क्रेन आ रहा है तो वो ज़्यादा होने वाला है. रिक्वायरमेंट क्रेन के बारे में ज़्यादा होगा. वो नीचे नीचे जाने के बाद है ना, वापस उसको करके उधर रखो, ठीक?
RTG 5 operator, आपका सिग्नल है.
कंट्रोल बंद करो.
एक बार इसको ऑन करके अनलॉक करके वापस.
हो गया ना? 5 3 का. बस.
मिनट करू करू.
उठाने कर लेना, उठा करके लेके आ जाओ.
ट्रॉली बस पोजिशन बस वापस आ गया लैंड में, पाइपलाइन में डाउन करो.
उधर का और ज्यादा लंबा है क्या?
बस. बरोबर आहे.
बस. कुठे जाऊ? JNPT बंदराची आमची ही जी सैर होती आणि ज्यातून आम्ही बरंचसं अर्थकारण तुम्हाला सांगितलं, ती आता आम्ही थांबवतोय. काहीच दिवसामध्ये वाढवण बंदर त्याचं काम सुरू होईल आणि पूर्णत्वाच्या दिशेलाही जाईल. त्यानंतर ह्या देशाच्या विकासामध्ये बंदराची भूमिका आणखी महत्त्वाची ठरेल. वाढवण बंदरसुद्धा महाराष्ट्रात होत आहे. वाढवण बंदर हे समुद्राच्या आतमध्ये 5 किलोमीटर अंतरावरती असणार आहे. भारतातलं सर्वात मोठं बंदर असेल. त्या बंदराला आपण बुलेट ट्रेनची जोड देतो आहोत. त्या बंदराच्या शेजारीच आपलं आंतरराष्ट्रीय कार्गो विमानतळ असणार आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे आणि त्यामुळं खरोखरच 5 ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेनं आणि ज्याच्यामध्ये महाराष्ट्राला 1 ट्रिलियन इकॉनॉमीचा वाटा उचलायचा आहे, त्यात ही बंदरं फार महत्त्वाची आहेत. आणि म्हणून तुम्हाला आमची आजची जी सैर आहे ती काही सरकारच्या दृष्टीनं आम्ही करत असलेलं प्रमोशन नाही, ते त्याच्यासाठी खूप सक्षम आहे. आम्हाला महाराष्ट्राच्या विकासाची गती आणि त्या गतीमध्ये हे जे महत्त्वाचे असे बंदर आहेत ते काय भूमिका बजावतात ते तुम्हाला दाखवायचं होतं. आणि असेच आम्ही आणखीन प्रयत्न हे संरक्षण विभाग असेल, विज्ञानविषयक घडामोडी असतील, न्यूक्लिअर पॉवर असेल, ह्या संदर्भात करणार आहोत. तुम्हाला आमचे हे प्रयत्न कसे वाटतात ते जरूर कळवा. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, आपलं हे उरणचं JNPT बंदर, मुंबई.